नमस्कार, जय हिंद सर्वांना. मला त्यांना बोलायचं आहे जे आपले बांध कोरता ना, बांध बांध कोरणाऱ्या भिकारचोट अवलादी, प्रत्येक गावागावात तयार झालेल्या अवलादी आहे. अरे, त्यांच्या बापाची एवढी मोठी जमीन सोडून, मोठे मोठे वावरं सोडून देता आणि त्या बांध कोरीत राहत्या बांध. अरे, तो बांध हितभर कोरीत आहे, हितभर कोरीत आहे. अरे, हितभर कोरल्या नाही का तवाले काय चार पोते तुला उत्पन्न होणार आहे? हां, पण नाही, ते एक म्हण आहे ना, ती घराला वाळवी लागते, बांबूला उदई लागते. अशी ना या अशा भाडखावायच्या ना डोक्यामध्ये ना उदई लागलेली राहते. जे बांध कोरणार राहते ना, त्यांच्या डोक्याला उदई लागलेली राहते. जशी त्यांच्या डोक्याला जशी उदई लागते ना, म्हणून ते कसे त्यांचं डोकं कसं ते उदई खात चालते, तसे ते काय का त्यांच्या डोक्यात हे राहते, हा बांध हा बांध कोरायचा, याचा बांध कोरायचा कोरायचा. अरे, त्याचा बांध कोरून तुला काय भेटणार आहे? तो बापाच्या नावावर जेवढं क्षेत्र आहे ना लिहून दिलेलं उतार्यावर, त्यांनी मोजणी जर टाकली ना तर तेवढंच तुला भेटणार आहे. त्याचा बांध कोरल्याने तुला तावलं क्षेत्र वाढणार नाही का तुला चार पोते उत्पन्न होणार नाही. बांध कोरून ना एखाद्या मला बांध कोरून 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 त्या बांधावर चक्कर येऊन पडशील म्हणा, मरशील, तर तुला कामं कोण येणार आहे म्हणा. अरे, तोच शेजारचा असला ना भाऊबंद, तो वावरावाला, त्यांनी जर पाहिलं तर तुला दवाखान्यात घेऊन जाईल. नाही तर तू असे नाटकं करतो ना म्हणा, हे बांध करणारे अवलादी जे असे नाटकं करते ना, त्यांना दवाखान्यात पण घेऊन जाणार, तिथे त्या बांधावर मरून देईल म्हणा. आणि मरा ते असे मेले. या बांध कोराय पाहिना लोकांच्या पावडे कुऱ्हाडी मारा माऱ्या तलवारीनं मारा माऱ्या झाल्या आणि काही मेले, पण संघ काही घेऊन नाही गेले. असेच आले ना असेच गेले, याचं त्याचं वाईट करता करताच गेले त्यांचे दिवस. म्हणून बांध नका करू. बांध कोरल्याने तुमचं काय भ्यांच्यात पोट नाही भरणार भिकार चोटांनो. आणि त्यांना ही सवय आहे ना, ही त्यांनी बांध कोरला म्हणून मी बांध कोरायचा. अरे, त्यांनी कोरला तर मग त्याला समजून सांगायचं, तू कोरू नको, मी कोरीत नाही. पण नाही, कोरा कोरी. अरे, तो कोरून कोरून पार तुम्ही अशा ठेकेलं अशा बांधायला. पहिले त्या गा बांधावर बैलगाड्या जात होत्या, मोटरसायकली जात होत्या. आता त्या बांधावर स्वतःला एकट्याला सुद्धा चालता येत नाही. ठीक आहे, चालायला गेला तरी तो त्या त्याचा पाय मुरगळून पडून राहिलाय. एवढे एवढे बांध ठेवले तुमच्या बापाच्या एवढ्या जमिनीत, त्याच्यामध्ये उत्पन्न काढायला सोडून दिले आणि बांधामध्ये तुम्हाला काय त्याच्यामध्ये काय रताळं निघणार आहे का? आणि काय निघणार आहे निघून निघून? अरे, त्याच्यात तर काहीच निघणार नाही. जेवढा कोरला तेवढं गवातच वाढणार त्याच्यामध्ये, आणि तेवढं वाढत आहे, पण त्याच्या दुप्पट वाढत आहे. हां, परत तो पुढच्या वर्षी परत कोरितो.
अरे काय करतो, बांध कोरल्यानं काय होत नाही भाऊ. बांध कोरल्यानं दुश्मनी होती आणि दुश्मनी झाली का मग वाटोळच होतंय. वाटोळं झालं का मग कोर्ट आणि कचेरीच्या चक्रा मारून मारूनच मरा द्या. मग लास्टला निष्कर्ष काय होतोय, तो बापाच्या नावावर जेवढी क्षेत्र आहे उतार्यावर तेवढं तुला सरकारी नियमाने मोजून मिळालं का मग बघ तवाला बरोबर बुचबंद होतं, तेवढंच मिळतं. त्याचं क्षेत्र तो बांध कोरलं आणि त्याचं क्षेत्र तो का निघतं, मग त्याला द्यावंच लागेल ना कायद्यानं. मग असे भिकार चोट चाळे काला करता? हां, नीतिमत्ता चांगली राहू दे रे, नीतिमत्ता चांगली राहू दे. नीतिमत्ता जर चांगली असेल ना तर देणार भरपूर आहे, भरपूर देतो तो, ठीक आहे. परंतु ना बांध कोरल्यानं तुमचे पोट नाही भरणार. तू त्याचा बांध कोरशाल पण तुमच्या झोळी, तुम्ही वरून झोळी भरशाल पण तुमच्या झोळीला खालून ओल राहते, ती खाली वरून भरशाल खालून चालली. म्हणून नीतिमत्ता चांगली ठेवा. समाजात राहतो आपण, तू काही घेऊन जाणार नाही, तो बी काही घेऊन जाणार नाही. एवढं वागत आहे ना हो जरासं.